धारदार शस्त्राने वार करून जालन्यात तरुणाचा खून. जालना शहरातील माऊलीनगर भागातील ओसाड जागेवर आढळला तरुणाचा मृतदेह. सकाळी वॉकिंगसाठी आलेल्या नागरिकांना मृतदेह आढळल्याने घटना उघडकीस. जालना शहरातील माऊलीनगर भागातील ओसाड जागेवर लक्ष्मण गायकवाड या तरुणाचा मृतदेह आढळलाय. तरुणावर धारदार शस्त्राने वार करून त्याचा काल दिनांक सहा जुलै रोजी रात्री बारा वाजेच्या दरम्यान खून करण्यात आलाय. लक्ष्मण गायकवाड वय सत्तावीस वर्ष, राहणार दत्तनगर मातोश्री लॉन्स समोर असे या तरुणाचे नाव आहे. तरुणाच्या हातावर, पोटावर धारदार शस्त्राने वार केले आहेत. आज दिनांक सात जुलै रोजी सहा वाजता सकाळी फिरण्यासाठी आलेल्या नागरिकांच्या लक्षात सदर घटना आल्याने घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर घटनेबाबत माहिती देण्यात पोलिसांना माहिती देण्यात आली असून पोलिसांचे एक पथक घटनास्थळी दाखल होत आहे. तर घटनेचा पुढील तपास पोलीस करणार आहे. मात्र दिवसांदिवस जालना शहरातील मर्डर, खूनसारख्या घटना घडत आहे. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित केला जात आहे.